आदर्श उपचार पद्धती कुठली? यातली एकही नाही. मग सर्वात चांगला उपचार कुठला? तर स्किन सिटीमध्ये आम्ही असं मानतो की कॉम्बिनेशन ट्रीटमेंट, संयुक्त उपचार पद्धती ही आदर्श आहे. संयुक्त उपचार पद्धती म्हणजे काय? आपण <clears throat> आत्ताशी आपण जे सर्व उपचार पाहिले या सर्व उपचारांचं योग्य प्रकारे मिश्रण करून आपण जर एखाद्या पांढऱ्या रागांचा डागाचा रुग्ण आपण जर उपचार केला तर त्यातले जास्तीत जास्त डाग आपल्याला पूर्णपणे नाहीसे करता येतात, साईड इफेक्ट न होता. एकाच उपचाराचा वापर जर जास्त केला तर त्या उपचाराचा अतिरेक होऊन त्याचा साईड इफेक्ट होऊ शकतो. तर कॉम्बिनेशन उपचारामध्ये सेफ्टी, स्किन सिटीमध्ये याला मी सेफ कॉम्बिनेशन ट्रीटमेंट म्हणतो. यामध्ये मलम सुरक्षित आहेत, इंजेक्शन सुरक्षित आहेत, लाईट सुरक्षित आहे, एक्झामर लेझर खूप सुरक्षित आहे, शस्त्रक्रिया अगदी कमीत कमी, जेव्हा या लाईट आणि लेझरनं जर काही पॅच शिल्लक राहिले रंग न येता तर त्यावर शस्त्रक्रिया, तर या सर्वांचा जर वापर केला तर आपल्याला जास्तीत जास्त रुग्णांचा पांढरे डाग बरे करता येतात.